नमस्कार, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये येण्यास सुरुवात होणार. जुलै महिन्याचे पैसे जमा. बघा, तुम्हाला जुलै हप्त्याची प्रतीक्षा आहे ना, आता तो हप्ता जमा होण्याची ते सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण ते बघणार आहोत. त्याआधी मोठी बातमी आपल्यासमोर येत आहे. महाराष्ट्रासाठी पुढचे चोवीस तास आहे हे धोक्याचे आहे. कुठे कुठे कोसळणार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. बघा, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी या परिसरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यासोबत कोकण किनारपट्टी, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ पाहायला आपल्याला मिळत आहे. त्यामुळे सर्वत्र पूरस्थिती पाहायला मिळत आहे. त्यातच आता हवामान विभागाने राज्यात पुढील चोवीस तासांसाठी अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज इथे व्यक्त केला आहे. महाराष्ट्रासाठी पुढील चोवीस तासात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात काल रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरू असून आज दो जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जुलै हप्त्याबद्दल. तर बघा, जो जुलैचा हप्ता आहे पंधराशे रुपयाचा हप्ता, हा येत्या पाच ते सहा दिवसांमध्ये आपल्या अकाउंटवर इथे जमा होण्याची शक्यता आहे.